तर नमस्कार सिंदखेड राजा, महालक्ष्मी रेसिडेन्सी पासून तर आपल्या डायरेक्ट सिंदखेड राजाचे the Chikhli urban बँकेपर्यंत हा जो नालीनं जाणारा पाणी आहे ना, याची विल्हेवाट नाही लावण्यात आलेली आहे. इथं ह्या पाण्यामुळे झालेले गड्डे आणि ह्याच पाण्यामुळे इथं हमेशा होत राहिलेले असलेले ॲक्सिडेंट याचे हमेशा कारणीभूत राहिलेले. हा पुलावरची घाण आणि हे इथून येणारे नालीचे पाणी, आतापर्यंत इथं ह्या नालीच्या पाण्यामुळं जवळपास रोजच्या रोज तीन ते चार ॲक्सिडेंट होत राहते. कोणाची न कोणाचीही तरी गाडी स्लिप होत राहते. आता हे बघू शकता, गेल्या पंधरा दिवसाआधी इथं एक असाच टेम्पररी व्हिडिओ शूट करता करताच इथं आपल्याला ॲक्सिडेंट आढळण्यात आला होता. चाली गाडी, चांगली गाडी डायरेक्ट स्लिप होती. गाडी स्लिप होणं हे इथं एक रेग्युलर प्लेसवरचं काम झालेलं आहे. हे बघा, आधी पण इथं दोन गाड्या स्लिप झाल्या. त्यानंतर रात्रीच्या वेळी आम्ही आमच्या घरी काम करून आमचं जात असताना आमचीही सुद्धा गाडी इथं स्लिप होऊन आम्हीही इथं पडलेलो होतो. तुम्ही बघू शकता की आमची गाडी इथं स्लिप झालेली आहे, टायराचे निशाण. ते तर बरं देवाची करणी मागून गाडी नव्हती. आणि सिंदखेड राजावाल्यांनो, नगरपालिकावाल्यांनो, आचारसंहिता झाल्याच्या नंतर आहे ना हे कामं आधी उरका बरं का. आणि माझा आवाज दाबणाऱ्यांनो आता सावध राहा, मी तुमच्यावर डायरेक्ट तुमची जे नावं वगैरे आहे ना हे डायरेक्ट खुलेआम व्हिडिओमध्ये सांगन बरं का. जेवढे पण वॉर्ड मेंबर आहे, जे पण कम्युनिटी मेंबर आहे आणि जे कोणी उभं राहिले आहे का जे उभं राहणार आहे त्यांना मी सावध करून देतो आताच की यानंतर माझ्या घरी असो का मला असो कुठल्याही प्रकारचा तुमचा व्हिडिओ बंद करण्याबाबत जर फोन आला तर मी तुमचं नाव आणि तुमच्या पक्षाचं चिन्ह हे सगळं डायरेक्ट सोशल मीडियावर माझ्या अकाउंटद्वारे सोडण्यात येईल. आणि अशा सिंदखेड राजाचे विकास व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो नक्की करून घ्या.